शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांची जन्मभूमी तसेच दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या पैठण येथे 25 सप्टेंबरपासून भावविश्वरत्न हरिभक्त परायण समाधान महाराज शर्मा यांच्या अमृतवाणीतून श्रीराम कथेचा प्रारंभ करण्यात आला. 7 दिवसीय या कथेला वाढता प्रतिसाद मिळत असून कथेला अलोट गर्दी होत आहे. तत्पूर्वी 25 सप्टेंबर रोजीच हरिभक्त परायण समाधान महाराज शर्मा यांची शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. रेणुकादेवी शरद सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विलास बापू भुमरे या भव्य कथेचे आयोजक असून शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज समाधी मंदिराच्या बाजूस दत्त मंदिर परिसरात श्रीराम कथा सुरू असून कथेला पैठण शहरातूनच नव्हे तर खेड्यापाड्यातून हजारो भाविकांचा वाढता प्रतिसाद मिळत आहे. 25 सप्टेंबर रोजी येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातून हरिभक्त परायण समाधान महाराज शर्मा यांची भव्य मिरवणूक काढून कथेचा प्रारंभ करण्यात आला. पहिल्या दिवशी ग्रंथ महात्म्य व शिवपार्वती विवाह, दुसऱ्या दिवशी 26 सप्टेंबर रोजी प्रभू श्रीरामचंद्र जन्मोत्सव तसेच 27 सप्टेंबर रोजी सीताराम स्वयंवर व चौथ्या दिवशी राम वनवास तथा 29 सप्टेंबर म्हणजेच काल भरतराम भेट या प्रसंगावर हरिभक्त परायण समाधान महाराज शर्मा यांच्या अमृतवाणीतून कथा प्रसंग व्यक्त करण्यात आले. आज सोमवारी शबरीराम भेट या प्रसंगावर कथावाचन करण्यात येणार आहे. 1 ऑक्टोबर रोजी कथेचे समापन होणार असून दरम्यान श्रीराम कथेचा लाभ घेण्यासाठी अलोट गर्दी होत असल्याचे बघायला मिळत आहे. कथेचे समापन झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तालुक्यातील भाविक भक्तांनी महाप्रसादाचा मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन कथेचे आयोजक विलासबापू भुमरे यांनी केले आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.